पेन्शन आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. एकच मिशन, जुनी पेन्शन. एकच मिशन, जुनी पेन्शन.
महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेच्या वतीने पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी रविवारी अहमदनगर जिल्ह्यातील संत जनार्दन स्वामी आश्रमाशेजारी पुणतांबा फाटा, नगर मनमाड हायवे, कोपरगाव येथे महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेच्या नेतृत्वात तसेच सर्व संवर्गातील सर्व कर्मचाऱ्यांच्या सहकार्याने राज्यस्तरीय अधिवेशनाचे आयोजन करण्यात आले असून या अधिवेशनामध्ये राज्यभरातून लाखोंच्या संख्येने कर्मचारी उपस्थित राहणार आहेत, अशी माहिती संघटनेचे राज्याध्यक्ष वितेश खांडेकर यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. ते पुढे म्हणाले की यामध्ये जुने नवे महिला पुरुष कर्मचारी येणार असून त्यांची संख्या लक्षणीय असेल. सरकारने लागू केलेली सुधारित पेन्शन योजना राज्यातील कर्मचाऱ्यांना मान्य नाही, त्यामुळे याला विरोध करण्यासाठी आणि सरसकट जुन्या पेन्शनच्या मागणीसाठी हे अधिवेशन आयोजित करण्यात आलेले असून एकोणीसशे ब्याऐंशी चौऱ्याऐंशीची जुनी पेन्शन योजना जशास तशी लागू करण्यात यावी एवढी एकच मागणी यामध्ये करण्यात आलेली आहे. या मागणीसाठी राज्यस्तरीय अधिवेशनाचे आयोजन होणार असल्याची माहिती संघटनेचे राज्याध्यक्ष वितेश खांडेकर यांनी दिली. यावेळी राज्य सचिव गोविंद उगले, राज्य कार्याध्यक्ष आशुतोष चौधरी, राज्य सहकार्याध्यक्ष राजेंद्र ठोकळ, विनायक चौथे, राज्य पदाधिकारी रामदास वाघ, शिक्षक संघाच्या राष्ट्रीय अध्यक्षा विद्युलता आढाव, संचालक शशिकांत जेजूरकर, मनोज सोनवणे, नाना गाढवे, किरण निंबाळकर, शिवनाथ भुजबळ, प्रवीण झावरे, संजय त्रिभुवन, अरविंद थोरात, महेंद्र विधाते आदी पदाधिकारी उपस्थित.
शिर्डी येथे पंधरा सप्टेंबरला पेन्शन राज्य महाधिवेशन आयोजित करण्यात आलेलं आहे. महाराष्ट्रातले लाखो कर्मचारी या पेन्शन महाधिवेशनाला उपस्थित राहणार आहेत. महाराष्ट्रातल्या सर्व राजकीय पक्षाच्या प्रमुखांना तुमच्या माध्यमातून मी विनंती करतो की पंधरा सप्टेंबरला शिर्डी येथे होणाऱ्या महाधिवेशनामध्ये आपण उपस्थित राहून जुन्या पेन्शन बाबत आपली भूमिका जाहीर करावी. जो देईल पेन्शन त्यालाच मतदान करण्याचा निर्धार कर्मचाऱ्यांनी केलेला आहे. येणाऱ्या निवडणुकीमध्ये कर्मचाऱ्यांनी आपलं मन वोट फॉर ओपीएस साठी तयार केलेलं आहे. त्यामुळे महाराष्ट्रातल्या सर्व राजकीय पक्षांनी याची दखल घेऊन सरकारने जुनी पेन्शन योजना लागू करावी व महाराष्ट्रातल्या तमाम माझ्या कर्मचारी बंधू भगिनींना विनंती आहे की निवडणुकीपूर्वी आपली ताकद सरकारला दाखवणं गरजेचं आहे. त्याचबरोबर विविध राजकीय पक्षांना सुद्धा आपली ताकद कळाली पाहिजे. त्यामुळे जास्तीत जास्त संख्येनं पंधरा सप्टेंबरच्या महाअधिवेशनामध्ये आपण लाखोच्या संख्येनं उपस्थित व्हावं अशी मी सर्वांना विनंती करतो.
अधिवेशन कधीपासून सुरू होणार आहे, कोणत्या ठिकाणी आहे, कोण कोण येणार आहे?
अधिवेशन शिर्डी येथले कोपरगाव या ठिकाणी होणार आहे आणि कोण कोण येणार आहे त्याच्याबद्दल अजून आम्हाला कल्पना नाही, परंतु महाराष्ट्रातल्या सर्व राजकीय पक्षांनी यावं असं आम्ही सर्व राजकीय पक्षांना आवाहन करतो. जे येतील त्यांचं स्वागत करू आणि जे भूमिका जाहीर करतील त्या भूमिका आपल्या पेन्शनच्या बाबत असेल तर त्यांचं स्वागत करू.
जर निवडणुकीच्या पूर्वी तुमचा प्रश्न मार्गी लागला नाही, सुटला नाही, तर पुढची काय भूमिका असणार आहे?
जे पक्ष जुन्या पेन्शनचा मुद्दा आपल्या केवळ जाहीरनाम्यात नाही तर ते आपल्याला कमिट करतील की पहिल्या कॅबिनेटमध्ये आम्ही तो मुद्दा सोडवू, तर आम्ही त्यांच्या पाठीमागे राहू. जर असं कोणीच केलं नाही तर महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटना हे स्वतः निवडणुकीमध्ये उतरून आपला प्रश्न मतदानाच्या माध्यमातून सरकारच्या लक्षात आणून देणार आहे.